येसाजी कंक हे वेलवण खोऱ्याचे प्रतिष्ठित देशमुख, शिवाजी महाराजांचे लहानपणीपासूनचे सवंगडी, तसेच शिवाजी महाराजांचे सरसेनापती. त्यांच्या शूरतेची एक कथा म्हणजे त्यांनी हत्तीशी दिलेली झुंज. ही घटना कृष्णराव अर्जुन केळसकर लिखित आहे. तर झालं असं, दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेवर असताना महाराजांनी आदिलशाही संपवण्यासाठी कुतुबशहासोबत हातमिळवणी केली होती. एके दिवशी सहजच बोलता बोलता कुतुबशहा रघुनाथ पंतांना म्हणाला की शिवाजी महाराजांच्या सैन्यातील मावळ्यांच्या शूरतेच्या खूप मोठ्या मोठ्या गोष्टी आजपर्यंत फक्त ऐकल्याच आहेत, पण आज ते प्रत्यक्षात पाहायची मला खूप इच्छा होत आहे. कुतुबशहाने असे बोलताच रघुनाथ पंत त्यांना म्हणाले, अहो काय बोलता, महाराजांचा एक एक माणूस हत्तीच्या बरोबरीचा आहे. ही गोष्ट कुतुबशहाने खूपच हलकीने घेतली. तो म्हणाला, आजच एखादा शिपाई बोलवा आणि दाखवून द्या आम्हाला तुम्ही जे काही म्हणताय ते. रघुनाथ पंतांनी ताबडतोब ही बातमी महाराजांच्या कानावर घातली आणि महाराजांच्या परवानगीने येसाजी कंकांनी या कार्याचा विडा उचलला. ते कुतुबशहासमोर जाऊन उभे राहिले. कुतुबशहाने एक पिसळलेला हत्ती येसाजींच्या दिशेने सोडला. तो सरळ येसाजींच्या अंगावर धावत गेला. येसाजींनी क्षणभरही वेळ न घालवता चपळाईने तलवार काढली आणि सरळ हत्तीच्या तोंडावर वार केला. हा वार एवढा जोरदार होता की सोंड दातापासून वेगळी झाली. येसाजी कंकांचा हा पराक्रम पाहून कुतुबशहा चकितच झाला. त्यांनी येसाजींना जवळ बोलवले आणि त्यांची खूप प्रशंसा केली. सोबतच त्यांना खूप मोठे मोठे बक्षीसही दिले. एवढे करून बादशाह थांबला नाही. त्याने येसाजींना 5000 रुपये उत्पन्नाचे गाव इनाम म्हणून दिले. येसाजींनी कुतुबशहाचा हेतू बरोबर ओळखला आणि ते मोठ्या आदबीने बादशाला म्हणाले, मी महाराजांचा मावळा, त्यांचेच अन्न खातो. तुम्ही दिलेले बक्षीस घेणे मला योग्य वाटत नाही. हे बक्षीस घेऊन माझी बुद्धिभ्रष्ट झाली तर महाराजांच्या सेवेत अंतर पडेल आणि हे आम्हाला सहन होणार नाही. तुम्हाला जे काही द्यायचं आहे ते महाराजांकडे द्या. त्यांची चाकरी करणे हाच आमचा धर्म आहे. आणि एवढे बोलून येसाजी कुतुबशहाच्या दरबारातून बाहेर पडले. या प्रसंगातून येसाजींच्या शूरतेबरोबरच त्यांची महाराजांवरची एकनिष्ठता किती होती हे दिसून येतं.